APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news. Vanchit Bahujan आघाडीने शेतकरी हितार्थ विविध मागण्यांचे दिले निवेदन. मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 20,000 रुपये मदत द्यावी. सततच्या पावसामुळे सोयाबीनला शेंगा न लागल्या अशा शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत द्यावी. तसेच उर्वरित शेतकऱ्यांच्या सोयाबीनलाही 6,000 हमीभाव मिळावा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशा विविध शेतकरी हितार्थ मागण्यांचे निवेदन दिनांक 24 सप्टेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे व महासचिव मिलिंद इंगळे यांच्या मार्गदर्शनात तालुकाध्यक्ष सुनील सरदार यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना दिले. यावेळी तालुका अध्यक्ष सुनील सरदार, शहर अध्यक्ष तस्वर खान, महिला आघाडी तालुका अध्यक्ष लक्ष्मीताई वानखडे, महिला व बालकल्याण सभापती रिजवान परवीन शेख मुख्तार, युवक आघाडी तालुकाध्यक्ष अक्षय राऊत, ज्येष्ठ नेते भैयासाहेब तायडे, आकारामजी बोराखडे, प्रधान गुरुजी सुनील जाधव, बाळासाहेब ठोकळ, शेख मुख्तार शेख साहेब, सुनील सरोदे, बंडू वानखडे, मोहन रोकडे, नाना गावंडे, विशाल गायकवाड, प्रशांत सोळंके, देवानंद सरदार, सतीश गवई, करण वानखडे, सतीश खंडारे, महेंद्र तायडे, रितेश गोपकर, राजेंद्र मोहोड, मोहन रोकडे, सरपंच किशोर नाईक, महिला आघाडीच्या शिल्पाताई वानखडे, नम्रता कीर्तक, प्रीती पंडित, बेबीताई चव्हाण, प्रभा वानखडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सदुरो या मूर्तिजापूर तालुक्यामध्ये ही सर्व शेतकरी बांधवांना जे नुकसान होत आहे या सततच्या पावसामुळे, या इथल्या मनवादी सरकारने ताबडतोब अतिवृष्टी जाहीर करावी. कारण जे सोयाबीन पेरलेलं शेतकऱ्यांनी शेतामध्ये, त्या सोयाबीनला कुठल्या प्रकारच्या शेंगा लागलेल्या नाही आहेत आणि कपाशीच्या बोंड्या सुद्धा सडलेल्या आहे. म्हणून शेतकऱ्यांना ताबडतोब कर्जमाफी देऊन त्याच नंतर शेतकऱ्यांना जो उर्वरित काही जो शेतकऱ्यांना सोयाबीन काही वाचलं असेल ते सोयाबीन मार्केटमध्ये जाणार, त्या सोयाबीनला कमीत कमी 6,000 हमी भाव देण्यात यावा. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफी करून पुनश्च शेतकऱ्यांच्या खात्यात ताबडतोब त्या कर्जमाफीचे आढावे शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या माध्यमातून या जो महसूल विभाग आहे यांनी पंचनामे केले असतील किंवा नाही केले असतील, त्यांनी ताबडतोब करून शेतकऱ्यांची जे फसल आहे, जे पेरलेली या शेतीमध्ये जे पिकाची जी हानी झालेली आहे, या पिकाच्या हानीचे ताबडतोब नुकसान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या सरकारने देण्यात यावे आणि सरसकट 20,000 सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी प्रमाणे मदत देण्यात यावी, असे आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे, यांच्या आदेशानुसार तालुक्याच्या वतीनं मूर्तिजापूर तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे तीव्र निवेदन इथं SDO office, उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांना देण्यात आलेलं आहे. धन्यवाद.